भाद्रपद शुक्ल पक्षातील अष्टमीची रात्र व्रजभूमी चांदण्यांनी न्हालेली होती आणि कृष्णप्रेमी जनांची हृदये उत्साहाने थरथरत होती. राधा जन्माष्टमीचा दिवस होता, ज्या दिवशी श्रीकृष्णाच्या प्रियेचा, राधेचा पृथ्वीवर जन्म झाला. परंतु हा जन्म साधा नव्हता, तर तो अनोखा, रहस्यमय आणि दैवी होता. गोलोकात, जिथे श्रीकृष्ण आणि राधा सदैव प्रेमाच्या आनंदात रममाण असत, एक विचित्र प्रसंग घडला. एक दिवस राधा गोलोकात नसताना श्रीकृष्ण आपली पत्नी विरजासोबत विहार करत होते. राधा परत आल्या आणि विरजाला कृष्णांसोबत पाहून क्रोधाने पेटल्या. त्या संतापलेल्या होत्या. रागाने त्यांनी श्रीकृष्णांना दोष दिले. राधेच्या संतापाची तीव्रता पाहून विरजाने नदीचे रूप घेतले आणि तिथून निघून गेली. राधेच्या कठोर वागणुकीमुळे कृष्णाचे सेवक आणि मित्र श्रीदामाला राग अनावर झाला. श्रीदामाने राधेचा अपमान केला, ज्यामुळे राधा अधिकच चिडल्या. रागाच्या भरात राधेने श्रीदामाला राक्षस कुलात जन्म घेण्याचा शाप दिला. श्रीदामाही संतापले आणि त्यांनी राधेला पृथ्वीवर मनुष्य रूपात जन्म घेण्याचा शाप दिला. या घटना घडल्यावर श्रीकृष्णांनी हस्तक्षेप केला. त्यांनी राधेला सांगितले, हे राधे, तुला वृषभानू आणि कीर्तीच्या घरात कन्या म्हणून जन्म घ्यावा लागेल. पृथ्वीवर रायाण नावाच्या वैश्याशी तुझे विवाह होईल, पण तो माझाच अंश असेल. त्याच्याशी तुझे सांसारिक बंधन दिसेल, पण तुझ्या अंतःकरणात फक्त माझेच स्थान असेल. काही काळासाठी आपल्याला वियोग सहन करावा लागेल, पण तो केवळ पृथ्वीवरील जीवनाचा भाग असेल. पृथ्वीवर वृषभानू आणि कीर्तीला देवांनी वचन दिले होते की त्यांच्या घरी एक दैवी कन्या जन्म घेईल. मात्र या कन्येचा जन्म सामान्य नव्हता. कीर्तीने गर्भात वायू धारण केला होता आणि योगमायेच्या कृपेने त्या वायूपासून एक तेजस्वी कन्या प्रकट झाली. ती कन्या म्हणजेच राधा. तिचा जन्म अयोनिजा होता, म्हणजेच तिने कोणत्याही स्त्रीच्या गर्भातून जन्म घेतला नव्हता. राधा मोठी झाल्यावर वृषभानू आणि कीर्तीने तिचा विवाह रायाण नावाच्या वैश्याशी केला. परंतु लग्नाच्या वेळी राधा अचानक अंतर्धान पावल्या आणि आपल्या सावलीला रायाणाच्या सोबत ठेवले. रायाणाला याची जाणीवही झाली नाही. राधेने पृथ्वीवर श्रीकृष्णाच्या प्रतीक्षेत आपले जीवन घालवले. वृंदावनात त्या कृष्णासोबत रमल्या, पण श्रीदामाच्या शापामुळे दोघांचे वियोग ठरलेले होते. वियोगाच्या काळात श्रीकृष्णाने पृथ्वीवरील भार कमी केला, कौरव पांडव युद्ध घडवून आणले आणि आपल्या लीलांनी भक्तांना मोहित केले.
शंभर वर्षांनंतर तीर्थयात्रेच्या निमित्ताने राधा आणि श्रीकृष्ण पुन्हा भेटले. दोघांच्या भेटीनंतर राधा आणि कृष्णाने आपली भूमिका संपवून गोलोकाला प्रस्थान केले. राधा केवळ एक स्त्री नाही, ती प्रेम, त्याग आणि भक्तीची मूर्ती आहे. तिच्या जन्माचा आणि जीवनाचा प्रत्येक प्रसंग श्रीकृष्णाशी तिच्या अद्वैत प्रेमाचा संदेश देतो. तिच्या अयोनिजा स्वरूपातून ती ब्रह्मांडातील प्रत्येक जीवाला सांगते की प्रेमाचे अस्तित्व कोणत्याही शारीरिक बंधनात नसते, तर ते दैवी असते.